नमस्कार मित्रांनो, विनायक स्पाइन हॉस्पिटल या ठिकाणी आपले स्वागत आहे. विनायक स्पाइन हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव मणक्याचे उपचार केंद्र आहे, जेथे ॲडमिट होणारे, उपचार घेणारे किंवा ओ पी डीला दाखवणारे हे सर्व पेशंट फक्त आणि फक्त मणक्याचे असतात. आणि आपल्याकडे ऑपरेशन आणि विना ऑपरेशन ह्या दोन्ही उपचार पद्धती असतात. आपण एम आर आय बघून पेशंटची उपचार पद्धती ठरवतो आणि तशाच प्रकारचे एक मणक्याचे पेशंट आपल्यासमोर हजर आहे. पेशंटचं नाव आहे Pirbhau Bhujbal, वय वर्ष अडुसष्ट, ते तळेगाव ढमढेरे या ठिकाणाहून आलेले आहेत. तर आता आपण त्यांनाच विचारूया की त्यांना मणक्याचा त्रास काय काय होता आणि किती वर्षापासून त्यांनी तो त्रास अंगावरती काढला आणि आपल्याकडे ऑपरेशन झाल्यानंतर ते किती वेळात चालायला लागले. काका बोला.
नमस्कार, मी पीरभाऊ सीताराम भुजबळ, तळेगाव ढमढेरे. हे मणका दुखत आहे.
बर,
ही एक बाजू सगळी गेली ती पाणी आणि
म्हणजे मणका दुखून पाय खालीपर्यंत पूर्णपणे तुमचा दुखायचा, डावा पाय जास्त दुखत होता, बरोबर, आणि उजवा पाय
हा हा उजवा पाय थोडा.
उजवा पाय थोडा दुखायचा होता. म्हणजे दोन्ही पायात थोडक्यात त्रास तुमचा गेला होता.
हा दोन्ही दोन्ही पाय
तुम्हाला चालता येत होतं का?
नव्हतं चाललं इथून तर पंधरा फूट पंधरा फूट
तुमच्या एम आर आयमध्ये भरपूर शिरदाब होता, त्याच्यामुळे म्हणजे तुमच्या पायाची कमरेच्या मागून निघणारी जी शीर पा खालीपर्यंत जाते पायापर्यंत, ते पूर्णपणे दुखत होती, ठणकत होती, त्याच्यामुळे तुम्हाला चालता येत नव्हतं जास्त वेळ.
हा
तुम्हाला किती वर्षांपासून हा त्रास होता?
सात वर्ष.
सात वर्षांपासून, बरोबर. तर तुम्ही बाहेर काही औषध उपचार घेतले ह्याच्यासाठी?
बार दमलो औषध उपचार घेऊन सगळं की आता हे सांगताना येईन एवढं हे केलं.
काय काय केले त्याच्यात? तरी पण काय काय केलं असेल?
मणक्या सोळायचं, कुठं औषध प्यायला घ्यायचं, पाच पाच हजाराची औषधं आणली, कुठं काय तेवढ्या फक्त गोळ्यांनी दोन दिवस राहायचं, परत हाय ते तसंच चालू.
अच्छा, परत जसा तसा त्रास सुरू व्हायचा. आता तुमचं डॉक्टर Avneesh Gupte सरांनी विनायक हॉस्पिटलमध्ये तुमचा एम आर आय स्कॅन बघून तुम्हाला ऑपरेशनचा सल्ला दिला होता आणि त्याप्रमाणे तुमचं ऑपरेशन देखील झालं आहे.
हा
ऑपरेशन नंतर तुम्ही किती वेळात चालायला लागले?
हा मी दोन तासात.
दोन तासात तुम्ही चालायला लागले. त्यावेळेस तुम्ही चालताना तुम्हाला कोणी धरलं होतं, पकडलं होतं?
नाही नाही हा मोकळं, फक्त माघ आली होती, आम्ही लांब होतो तो नाही.
तुम्ही मोकळे चालले, पण कोणी धरलं नाही, काही नाही, व्यवस्थित मोकळे चालले.
हा
आत्तापर्यंत अंदाजे तुम्ही किती चालले असाल?
अंदाजे तरी एक किलोमीटर झाला.
आत्तापर्यंत तुम्ही एखाद किलोमीटर आ आरामात चालले, बरोबर.
हा
तुम्हाला डॉक्टर Avneesh Gupte सरांनी मणक्याच्या ऑपरेशनाची गॅरंटी दिली होती, त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले.
हा हा हा
तुमच्यासारख्याच त्रासाने वेधलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
हे का आता संदेश तर लई आणि नुसतं गावात जायला वार आहे.
हां, म्हणजे जसा त्रास तुम्हाला होता, एवढे वर्ष तुम्ही म्हणजे दुखण्यामध्ये घालवले, कारण तुम्हाला योग्य उपचार योग्य वेळी भेटले नाही, बरोबर?
<laughs>
तसेच बाकीच्या लोक देखील भरपूर लोक आहेत ज्यांना हा मणक्याचा त्रास आहे, त्यांना हा योग्य उपचार योग्य वेळी भेटावा त्यासाठी त्यांनी योग्य डॉक्टरांना लवकर दाखवलं पाहिजे. त्याप्रमाणे डॉक्टरांची डिग्री देखील असली पाहिजे. जसे की आपल्या डॉक्टरांची डिग्री आहे M B B S, M S, M C H. M C H ही जगातील मणक्यातली सर्वात मोठी डिग्री आहे आणि डिग्रीसोबतच अनुभव देखील तुम्हाला वर्षानुवर्षांचा डॉक्टरांचा असला पाहिजे, तेव्हा कुठे जाऊन तुम्हाला पूर्णपणे शंभर टक्के रिझल्ट येणार आहे, बरोबर? जसं की आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये लोकांना भेटतात. तुमच्यासारखेच बरेच पेशंटचे व्हिडिओ आपण हजारो व्हिडिओ यूट्यूब आणि फेसबुकवरती सुद्धा अपलोड केलेले आहेत, जेणेकरून ते व्हिडिओ बघून लोकांच्या मनातील शंका दूर व्हाव्या आणि मणक्याबद्दल त्यांचे ज्ञान वाढले पाहिजे, बरोबर? काका, तुम्ही खुश आहात का?
हा, खोल.
मला जरा तुम्ही चालून दाखवता?
हा, दाखवतो.
चालेल, फिरा. तुम्ही तर आता अगदी छान चालले, मोकळे चालले एकदम.
हा हा हा, मोकळं.
तुम्हाला आनंद झाला?
हा, आनंद काय म्हणजे उठता नव्हतं येत जागेवर.
म्हणजे तुम्हाला जागचं उठता येत नव्हतं आणि आता तुम्ही पूर्णपणे मोकळे चालायला लागले, म्हणजे हा आनंद पूर्णपणे वेगळाच आहे, बरोबर?
हा हा
आता ह्या आनंदासोबत तुम्ही पायऱ्यासुद्धा वरखाली करणार आहात आणि गाडीवरती सुद्धा बसून बघणार आहात. आणि तुमचेच आता मित्रमंडळी पण भरपूर असणार जे एवढ्या वर्ष तुम्हाला त्रासामध्ये बघितलेलं आहे, त्यांच्यासमोर जर तुम्ही असं गाडी चालवत गेले तर त्यांना किती आनंद होईल.
हा. अहो, जेवढे थांबल्यात ना ते तेवढे येते इकडे टेम्पो भरून, कारण की नुसतं आज निरपाव निरपे कसं काय कालपासून मला चलायला लागलं.
अच्छा, चला, तुम्ही खूपच खुश आहात मग. धन्यवाद. तुम्ही तर चालू पण शकत नव्हते, आता गाडी पळवताय.
<laughs> हा, पहिल्यांदाच म्हणजे हा, म्हणजे आधी चाललो होतो पण एवढं वय नव्हतं तेव्हा.
<laughs> पहिल्यांदाच चालवले सात वर्षानंतर. हा. त्रास सुरू झाला त्याच्यामुळे गाडी बंदच झाली.
हा, बंद बंदच केली.
एवढ्या वर्षानंतर गाडी चालवल्यानंतर कसं वाटतंय आता?
हा हा, मग मग मला आता घरचे बी मानणार नाही.
<laughs>
नाही नाही, हे म्हणले होते निदान दोन वर्ष तरी बसता नाही यायचं गाड्या.
खुश आहात? आता किती तुम्ही तर लगेच गाडी चालवायला सुरुवात केली आहे.
हा हा
<laughs> मणक्याचं ऑपरेशन तुमचं आत्ताच झालेलं आहे.
हा.
खुश आहात? <laughs> चला, धन्यवाद.